IMC kida Jadi टॅबलेटचे फायदे. हिमालयन व्हायग्रा सोन्यापेक्षाही मौल्यवान. IMC kida Jadi tablet लैंगिक क्षमता वाढवण्यासोबतच जाणून घ्या हे 5 फायदे. किडाजडीचे फायदे मराठीमध्ये. बाजारात किडाजडी नावाने ओळखल्या जाणाऱ्या या जडीबुटीचा उपयोग लैंगिक समस्यावर उपचार करण्यासाठी केला जातो आणि बाजारात त्याची किंमत सुमारे 20 लाख रुपये प्रति किलो आहे. या बहुमोल औषधी वनस्पतीला कॅटरपिलर फंगस आणि हिमालयन व्हायग्रा असेही म्हणतात. त्याचा वापर नपुसकत्व आणि यकृताच्या आजारापासून कर्करोगापर्यंतच्या समस्यावर उपचार करण्यात मदत करू शकतो. या औषधी वनस्पतीला यास्ता गंबू असे म्हणतात. ही औषधी वनस्पती पिवळ्या सुरवंट आणि मशरूमची बनलेली आहे. याला सुरवंट बुरशी म्हणतात कारण ती भूतपतंगाच्या आळ्यांच्या डोक्यापासून वाढते. बऱ्याच लोकांचा असा विश्वास आहे की ही जडीबुटी ते पाण्यात उकळवून ते चहा, सूप बनवून प्यायल्याने नपुसकत्व आणि यकृताच्या आजारापासून कर्करोगापर्यंतच्या समस्यावर उपचार करण्यास मदत होते. जेव्हा तापमान वाढते तेव्हा ही औषधी वनस्पती वाढते आणि भूतान, चीन, भारत आणि नेपाळमध्ये 3300 मीटर आणि 4500 मीटरच्या दरम्यान बर्फ वितळलेल्या पर्वतीय प्रदेशामध्ये आढळते. ही केवळ हिमालयीन प्रदेशात 3000 मीटरपेक्षा जास्त उंचीवर आढळते. जेव्हा सुरवंट विशिष्ट प्रकारचे गवत खातो तेव्हा ते तयार होते आणि ते मेल्यानंतर ही औषधी वनस्पती त्याच्या आत वाढते. ही औषधी अर्धी कृमी आणि अर्धी जडीबुटी असल्याने याला वर्मवूड, किडाजडी असे म्हणतात. इंटरनॅशनल जर्नल ऑफ हर्बल मेडिसिननुसार त्यात cordycepin acid, cordycepin D mannitol, polysaccharide, vitamin A, vitamin B1, B2, B6, B12, serine, जस्त, SOD, fatty acids, nucleoside, protein, Tambe, carbohydrate इत्यादी पोषक तत्व आणि खनिजे यांनी समृद्ध आहे. एका अहवालानुसार हिमालयन व्हायग्राचा उपयोग कामोत्तेजक म्हणून किंवा हायपोसेक्युलिटीवर उपचार म्हणून सुमारे 1000 वर्षापासून केला जात आहे. रात्रीचा घाम येणे, हायपरग्लासेमिया, हायपरलिपिडेमिया, अस्थेनिया, धडधडणे यावर उपचार करण्यात देखील हे मदत करते. ही औषधी वनस्पती रोगप्रतिकारशक्ती, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य, श्वसन, मूत्रपिंड, यकृत यांच्याशी संबंधित रोगावर फायदेशीर आहे. त्यात ट्यूमरविरोधी, दाहक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील आहेत.
वर्मवूड किडाजडी हा मशरूमचा एक प्रकार आहे जो परजीवी म्हणून वाढतो. यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट असतात जे पौष्टिक घटकांनी समृद्ध असतात. हे मशरूम जळजळ दूर करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. त्यांचा वाळलेला भाग पूरक म्हणून वापरला जातो. जरी तुम्हाला व्यायामाचा परफॉर्मन्स सुधारायचा असेल तर वर्मवूड किडाजडीचे सेवन करणे फायदेशीर आहे. हे औषध म्हणून देखील वापरले जाऊ शकते आणि कर्करोगावर उपचार म्हणून वापरले जाते. किडाजडी हे महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट, दाहक विरोधी एन्झाईम्स आणि जीवनसत्वे यांच्या गुणधर्मांनी समृद्ध औषध आहे, ज्याचा उपयोग अनेक गंभीर आजारावर उपचार करण्यासाठी केला जाऊ शकतो. चला जाणून घेऊया वर्मवूड आरोग्यदायी फायदे. कर्करोगाचा धोका कमी होतो. किडाजडी औषधीमध्ये कर्करोग विरोधी गुणधर्म आहेत. यामध्ये कर्करोगांच्या पेशींची वाढ थांबवणारे गुणधर्म असतात, ज्यामुळे कर्करोगाच्या पेशी शरीरात पसरू शकत नाही. हे ट्यूमर आकुंचन करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. एक प्रकारे वर्मवूड किडाजडी कर्करोगविरोधी एजंट म्हणून कार्य करते. त्याच्या इथेनॉल अर्कामध्ये उच्च सायटोविषारी पदार्थ देखील असतात, जे कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्यात मदत करतात. व्यायामाची कार्यक्षमता वाढवते. किडाजडीच्या काही सक्रिय घटकामध्ये थकवाविरोधी गुणधर्म आहेत. हा सप्लिमेंट वापरल्याने जास्त तीव्र व्यायाम करताना सहनशीलता पातळी वाढते. याच्या सेवनाने शरीरातील ATP रेणूंचे उत्पादन वाढते, ज्यामुळे व्यायाम करताना शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते. थोडा वेळ व्यायाम करून थकवा येत असेल तर IMC किडाजडी टॅबलेटचे सेवन जरूर करा. मधुमेहामध्ये फायदेशीर. मधुमेहाच्या रुग्णांसाठी वर्मवूड किडाजडी टॅबलेट वापरणे फायदेशीर आहे. त्यामध्ये असलेले फ्रुटिंग बॉडी आणि मायसेलिया मधुमेह असलेल्या आणि नेफ्रोपॅथीने ग्रस्त असलेल्यांच्या मूत्रपिंडाचे संरक्षण करण्यास मदत करतात. वृद्धत्वविरोधी गुणधर्मांनी समृद्ध. किडाजडीमध्ये वृद्धत्वविरोधी गुणधर्म असतात, जे वृद्धत्वासोबत येणारी लक्षणे कमी करतात. यामुळे त्वचेचा ऑक्सिडेटिव्ह ताण कमी होतो. अनुवंशिक कारणामुळे त्वचेमध्ये काही समस्या असल्यास ते बरे करण्यातही फायदेशीर ठरते. यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट असतात जे त्वचेसाठी फायदेशीर असतात. सेक्स ड्राईव्ह वाढवण्यासाठी उपयुक्त. किडाजडीमध्ये असे वैद्यकीय गुणधर्म आहेत जे लैंगिक कार्यक्षमता आणि कामवासना वाढवण्यास मदत करतात. त्याचा वापर केल्याने शुक्राणूंची संख्या वाढते, गतिशीलता वाढते आणि टेस्टोस्टेरॉनचे प्रमाणही वाढते.
हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त. कार्डिसेपिन हा एक बायोॲक्टिव्ह घटक आहे. यात लिपिड कमी करणारे गुणधर्म आहेत, ज्याचा वापर अनियमित हृदयाचा ठोका सुधारण्यासाठी केला जातो. वर्मवूड किडाजडी हृदयाच्या जुनाट आजारामध्ये गुंतलेल्या हृदयाच्या जखमांना बरे करण्यास देखील मदत करते. त्यात कार्डिओ संरक्षणात्मक गुणधर्म आहेत. तसेच काही अँटीऑक्सिडंट असतात जे हृदयासाठी उपयुक्त असतात. जळजळ दूर करण्यासाठी फायदेशीर. फुफ्फुस आणि श्वासनलिकावरील जळजळ बरे करण्यासाठी अनेक ठिकाणी वर्मवूडचा वापर केला जातो. दम्याने त्रस्त असलेल्या लोकांचा श्वासनलिकेतील सूज दूर करण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. त्याचा मिथेनॉल अर्क जळजळ निर्माण करणाऱ्या जनुकांना काढून टाकण्यासाठी उपयुक्त मानला जातो. यात काही दाहक विरोधी प्रभाव देखील आहेत, जे दाहक जीन्स काढून टाकण्यास मदत करतात. IMC किडाजडी टॅबलेटचे सेवन लैंगिक समस्यांसाठी करू शकता, पण इतर रोगांवर उपचार करण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. IMC किडाजडी टॅबलेटचे सेवन करा व लैंगिक समस्या दूर करा. IMC आयुर्वेदाची खाण मिळेल दीर्घायुष्याचे दान. IMC या आणि आरोग्य पैसा दोन्ही कमवा. हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.